अरे वाव, किती सुंदर व्ह्यू आहे हा. भूक लागली आहे यार. इथे कुठे खायला असेल का? एक मिनिट बघूया. अरे वा, मला खूप छान जागा भेटली आहे. चला. नमस्कार नांदेडकर, तर मी Nanded ची सुकन्या नंदिनी आपल्या NamasteNanded या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत हॉटेल पूजा गार्डन येथे. हे आहे लातूर फाटा येथील विष्णुपुरी रोडला. तर आपण इथे फूड टेस्ट करायला आलो, तर चला तर मग. वाव, इथे लाईव्ह म्युझिक पण आहे आणि मला तर म्युझिक खूप आवडतं. आणि तुम्हाला? अरे वाव, इथं मे सगळं डेकोरेशन तर सगळं मस्त आहे. तर आपण मेन्यू बघूयात काय आहे मेन्यूमध्ये. Excuse me sir.
Yes ma'am, नमस्ते.
तर तुम नमस्ते.
हॉटेल पूजा गार्डन से आपका स्वागत है.
Thank you sir.
Yes ma'am.
तर तुमच्याकडे काय काय स्पेशल भेटतं?
मॅडम, आमच्याकडे स्पेशल पनीरमध्ये आहे पनीर इराणी टिक्का, पनीर चमन टिक्का, दोनों स्टार्टर बेटर है मॅम.
हम्म, हम्म. ठीक आहे, तर तुम्ही मला ते घेऊन या आणि तुमच्याकडे जे पण काही स्पेशल आहे ते पण घेऊन या.
ओके ओके. आमच्याकडे पूजा गार्डनमध्ये पूजा स्पेशल चिकन बिर्याणी, चिकन रसेला चॉप, दोनों बहुत ही अच्छे स्टार्टर है.
हां, तर ठीक आहे, मला आवडेल.
ओके, मॉकटेल लेंगे मैम आप?
Thank
एक.
ये आपका बारमैन एक special mocktail.
thank you so much. अरे वाव, मस्त दिसत आहे.
पनीर ईरानी टिक्का.
हम्म, तर डेकोरेशन तर खूप छान दिसत आहे. तर आपण टेस्ट करून सुद्धा पाहूया मॅम.
सौ.
हां, चला तर मग आपण टेस्ट करूयात. खूपच टेस्टी आहे. तर तुम्ही तर इथे पाहू शकता की इथं बर्थडे पार्टी वगैरे किती सुंदर झाली आहे ना. आणि मी तर माझ्या फ्रेंड्सला आणि माझ्या फॅमिलीजला नक्कीच इथे आणेल आणि तुम्हीही इथे भेट द्या, कारण इथलं फूड इतकं टेस्टी आहे जे तुम्हाला खाऊन असे वाटेल की वाव, जस्ट वाव. आणि इथला व्ह्यू तर अमेझिंग आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही इथं नक्कीच भेट द्या. आणि मी तर इथं भेट देऊन मला असं वाटतं की मी खूप बेस्ट डिसिजन घेतलेला आहे. खूपच मस्त आहे. मॉकटेल क्रिस्पी आहे आणि टेस्ट एक नंबर आहे.
मॅम, पनीर जिंजर मसाला, दाल मखनी.
हे तुमच्याकडचं स्पेशल आहे.
स्पेशल आहे, मिस्त्री रोटी, बटर नान.
चला तर मग आपण टेस्ट करूयात.
मॅम, दाल मखनी.
खूपच भारी. वाव, किती छान आहे. वाव, इथे जेवणानंतर स्वीट पण खूप छान भेटतं. तर आपण टेस्ट करूया. खूपच छान आहे गुलाबजामुन.
पूजा गार्डनमध्ये स्पेशली फॅमिलीसाठी खूप चांगले सर्विस आहे. यामध्ये नांदेडमध्ये जितके बेस्ट बेस्ट ऑफ बेस्ट तुम्हाला चॉईस फूडची जे काय असेल, व्हेज, नॉनव्हेज, जर टेस्ट एकदम टेस्टी खायचं असेल तर जरूर पूजा गार्डनमध्येच तुम्हाला त्या फॅसिलिटीज वगैरे सगळं मिळेल. ते बेस्ट हॉटेल आहे नांदेडमध्ये पूजा गार्डनला. फॅमिलीसाठी आणि प्रत्येक गोष्टीसाठी सगळे ॲवेलेबिलिटी वगैरे आहे.
तर म- मला तर इथलं खूप फूड आवडलेलं आहे. तर तुम्हीही पूजा गार्डन येथे भेट द्या, नक्कीच भेट द्या. आणि मला तर असं वाटते की तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत येऊन इथे भेट द्या, कारण इथलं फूड एक नंबर आहे. तर मी तुमच्या Nanded ची सुकन्या नंदिनी. तर आपल्या NamasteNanded या चॅनलवरती पुन्हा पुन्हा असेच व्हिडिओ घेण्यासाठी तुम्ही या चॅनलवरती फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.